आज आपण आंब्यापासून छान अशी रेसिपी बघणार आहोत. तर इथं तुम्हाला आंबा आणि दूध दिसत असेल. तर हा आंबा आपण साल काढून घेणार आहोत. टोटल मी 5 आंबे घेतलेले आहेत. त्यापैकी एक आंबा असाच साल काढलेला तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले आणि बाकीचे 4 आंबे अशा पद्धतीने कट केलेले आहेत. कसे कट केलेत ते मी या आंब्यावरती दाखवत आहे. तर अशा पद्धतीने याचे चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. अगदी परफेक्ट चौकोनीच हवेत असं काहीच नाही आहे, पण अशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे आहेत. मी टोटल 5 आंबे घेतलेले आहेत. हा 5वा आंबा आहे. आता याची जी कोय असते त्या कोयला थोडंफार राहतं. आपण जेव्हा आमरस बनवतो त्या आमरसाच्या वेळेस काय करतो, अशी कोय हाताने छान प्रेस करून त्याचा गर काढून घेतो. तशा पद्धतीनेच करायचं. यामुळे काय होतं, कलर येतो आणि राहिलेली कोय हे दुधाने छान धुवून घ्यायची आहे. टोटल 5 कोय दिसतील बघा. ही दुसरी कोय आहे. यामुळे याचा कलर जो आंब्याचा आहे तो छान यामध्ये उतरतो. म्हणजे ज्या आपण यामध्ये दूध घालणार आहोत, याला दूध आंबा ही रेसिपी आहे आपली. तर जो दूध आंबा आहे त्यात दूध व्हाईट आणि येलो आंबा असं न दिसता थोडासा येलोइश शेड आला पाहिजे आपल्या दूध आंब्याला. तर यासाठी या दुधाला येलोइश शेड आणण्यासाठी आपण ही कोय अशा पद्धतीने दुधाने क्लीन करून घेतोय. यामुळे याचा कलर यामध्ये उतरणार आहे. तर टोटल 5 आंबे घेतलेले आहेत. खूप इझी रेसिपी आहे. फक्त आणि फक्त 3च घटक लागतात आणि ही स्वीट डिश म्हणून तुम्ही देऊ शकता. प्रत्येक वेळेस आमरसच बनवायचा असं नाही आहे. एक दिवस दूध आंबा, एक दिवस आमरस असं करू शकता. ही तिसरी वाटी आणि ही चौथी वाटी. मी पहिली वाटी जे आपण कोय धुण्यासाठी वापरले त्याला पहिली वाटी काउंट केलेली. टोटल आपल्याला 4 वाटी लागतात. मी हे 5वी वाटी घेतली आहे, पण हलवून चेक करा अगोदर कन्सिस्टन्सी. गरज नाही वाटत मला 5वी वाटी घालायची. गरज कधी वाटेल, खूप मोठा आंबा असेल तर वाटेल. मी माझ्या आंब्याची साईज तुम्हाला दाखवली आहे आणि वाटीची साईज पण तुम्ही बघितली आहे. तर तेवढ्यासाठी 4 वाटी दूध आणि 6 चमचे साखर. 4 वाटी दूध, 6 चमचे साखर. बघा यामधलं थोडं दूध थोडा आंबा असं घेतलंय मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे मिक्सरला छान फिरवणार आहे. यामुळे काय होणार आहे, तो जो आंबा आहे त्या दुधामध्ये छान मिक्स होणार आहे. याने कलर पण येणार आहे, प्लस थोडासा घट्टपणा येणार आहे. खूप असं नाही पण थोडासा लाईटली घट्टपणा येणार आहे, एकसारखेपणा दिसणार आहे. यासाठी हे थोडंसं मिक्सरला काढून घ्यायचं आहे.
आणि मग आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. कलरमध्ये पण तुम्हाला चेंज दिसेल आणि थोडासा कन्सिस्टन्सीमध्ये चेंज वाटेल, प्लस टेस्टमध्ये फरक वाटेल, कारण हे सगळीकडं आंब्याचा अर्क सगळ्या दुधामध्ये मिक्स होणार आहे आणि त्याची टेस्ट ही अजून वाढणार आहे. तर आपला हा दूध आंबा तयार आहे. 4 वाटी दूध, 5 आंबे आणि 6 चमचे साखर एवढंच वापरून आपला दूध आंबा तयार झालाय बघा. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुमच्या मैत्रिणींना देखील शेअर करा.